लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
भोकरदन तालुक्यातील मीटर रीडर संघटनेच्या कामगारांनी काम बंद करण्याचा दिला इशारा. मीटर रीडर कंत्राटी कामगार संघटनेचे 1 फेब्रुवारीपासून काम बंद आंदोलन. महावितरण उपकार्यकारी अभियंता यांना दिले निवेदन. बातमी येते भोकरदन येथून. MSEDCL meter reader कंत्राटी कामगार संघटनेने 1 फेब्रुवारीपासून मीटर रीडिंग व बिल वाटपाचे काम बंद आंदोलन करण्याची घोषणा केली आहे. या संदर्भात संघटनेने भोकरदन तालुक्यातील सर्व मीटर रीडर यांच्या स्वाक्षरीसह निवेदन महावितरणचे उपकार्यकारी अभियंता श्री चेचकर यांना 28 जानेवारी रोजी देण्यात आले. संपूर्ण महाराष्ट्रभर फॉल्टी मीटरच्या जागी स्मार्ट मीटर बसवण्याचे काम सुरू आहे. यामुळे मीटर रीडिंग व वीज बिल वितरण करणाऱ्या कामगारांवर बेरोजगारीचा धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. या संदर्भात संघटनेने शासन व महावितरणाकडे वेळोवेळी उपोषण व निवेदनाच्या माध्यमातून त्यांच्या मागण्या मांडल्या आहेत. स्मार्ट मीटर बसवल्यानंतरही शासनाने वयाच्या 60 वर्षापर्यंत कामगारांना रोजगाराची शाश्वती द्यावी अशी संघटनेकडून मागणी करण्यात आली आहे. यावर अद्यापही कोणतीही चर्चा सुरू करण्यात आली नाही. स्मार्ट मीटर रीडर कामगारावर बेरोजगारीची वेळ येणार आहे, असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. निवेदन देताना मीटर रीडर कामगार राजेंद्र कुमावत, कुरेश शहा, तेजराव दांडगे, शाहरुख शहा, दादाराव अपार, गजानन काळे, मुकीम खान, प्रभाकर थोरात, राजेश थोरात, श्रीरंग आगलावे, एकनाथ अपार, विशाल लोखंडे, मुकीम पठाण, सुफियान शाह, अनवर शाह, फैजान शेख, मुस्तकीम शेख, काशिफ खान, कृष्णा लोखंडे, शाहरुख पठाण, हरिदास किरकाडे, मनोज कोल्हे, दुर्गादास लक्कस आदी उपस्थित होते.
आज DY साहेबाला इथं निवेदन दिलेलं आहे का येणाऱ्या 1 फेब्रुवारीपासून आम्ही काम बंद आंदोलन करत आहे. कारण आजकाल महाराष्ट्रामध्ये, पूर्ण महाराष्ट्रामध्ये स्मार्ट मीटर बसवण्यात येणार आहे आणि स्मार्ट मीटर बसवण्यात येणार असल्यामुळे जे महाराष्ट्रातले 40,000 कर्मचारी आहे, त्या 40,000 कर्मचारी हे बेरोजगार होणार आहे. त्याकरता शासनाने अगोदर आमच्या रोजगाराचा प्रश्न त्याबद्दल निर्णय घ्यावा, नंतरच हे स्मार्ट मीटर बसवण्यात यावे. मागील अधिवेशनमध्ये जे मुख्यमंत्री साहेब होते त्यांनी सांगितले होते का कुठल्याही घरगुती ग्राहकाला हे मीटर बसवण्यात येणार नाही, पण हळूहळू व्यावसायिक ग्राहकांना ते बसवण्यात आले, शासकीय कार्यालयामध्ये पण बसवण्यात आले आणि जे आज फॉल्टी ग्राहक आहे त्या फॉल्टी ग्राहकाचे पण आता मीटर चेंज होत आहे. तर त्याकरता हे जसे काम हे संथ गतीने हळूहळू प्रत्येक ग्राहकाच्या घरी हे मीटर बसवण्यात येणार आहे. त्याकरता हे महाराष्ट्राचे जे 40,000 कर्मचारी आहे, जे रिडिंगचे काम करतात, त्या रिडिंग कर्मचाऱ्यांचं भविष्य हे धोक्यात येणार आहे. त्याबद्दल सरकारने थोडेफार त्यांची बाजू राखून, त्यांचं म्हणणं ऐकून त्यानंतरच हे स्मार्ट मीटर बसावे. त्याकरता प्रत्येक सब डिव्हिजनमध्ये आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये हे निवेदन देण्यात येत आहे. तर येणाऱ्या 1 फेब्रुवारीला काम बंद आंदोलन हे करण्यात येणार आहे. तर त्याबद्दल आम्ही सगळेच जण आज या सब डिव्हिजनला आम्ही निवेदन पण दिलेलं आहे.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी भोकरदन प्रतिनिधी शेख नासेर, जालना.